तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकरी कर्जमाफीसाठी 2 ऑक्टोबरची डेडलाईन. प्रहार जनशक्तीचे नेते बच्चू कडू यांचा सरकारला अल्टिमेटम. प्रहारच्या कार्यकर्त्यांचा अजित पवारांसमोर गोंधळ. पोलिसांनी बळाचा वापर करत सर्वांना सभागृहाबाहेर काढले. बच्चू कडू यांच्या आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहारच्या कार्यकर्त्यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासमोर कार्यक्रमात घोषणाबाजी करत गोंधळ घातला. शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणींना 2100 रुपये देता येत नसतील तर खुर्च्या खाली करा, हर्षवर्धन सपकाळ यांचा सरकारला इशारा. शेतकरी कर्जमाफी जाहीर करण्याची आता गरज असताना भाजप युती सरकार जाणून बुजून टाळाटाळ करत आहे. आमदाराचा बंगला जाळून टाकतो, मध्यरात्री पेट्रोलचं कॅन घेऊन शेतकरी पोहोचला. जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय कुटे यांच्या निवासस्थानी मध्यरात्री पोहोचलेल्या शेतकऱ्यांनी हल्ल्याचा प्रयत्न केला, पण प्रसंगावधानाने अनर्थ टळला. बुलढाणा जिल्ह्यात 1.27 लाख शेतकरी पीक कर्जाच्या प्रतीक्षेत. उद्दिष्टांपैकी 23% वितरण. खरीप हंगाम तोंडावर. तालुका निहाय बैठकांचे सत्र. नागपूर जिल्ह्यात पीक विम्याची रक्कम मिळालीच नाही. शासनाने थांबवले 40 लाख. शेतकरी करीत आहेत नुकसान भरपाईची प्रतीक्षा. शेतकऱ्यांबाबत सरकारच्या हाताला लकवा मारतो, विजय वडेट्टीवार यांची जाहीर टीका. सरसकट कर्जमाफी करण्याची मागणी. समिती कशाला, सरसकट कर्जमाफीची घोषणा करा. शेतकरी कर्जमाफी आणि अन्य महत्त्वाच्या मागण्यांसाठी बच्चू कडू यांचे अन्नत्याग आंदोलन थांबवण्यासाठी सरकारने घेतलेली भूमिका ही शेतकऱ्यांची पुन्हा एकदा फसवणूक ठरू शकते. पीक कर्जमाफीसाठी सावळज कडकडीत बंद. प्रहारच्या बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा. वर्धा जिल्ह्यात 9 कंपन्यांची बियाणे विक्री थांबवली. 195 बियाणे व 35 खतांचे नमुने प्रयोगशाळेत पाठवले. सरसकट कर्जमाफी केली जावी, माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांनी राज्य शासनाकडे मागणी केली. शेतकऱ्यांच्या मनात निर्माण निराशा. सांगली जिल्ह्यात पावसाचा हाहाकार. छोटा बंधारा फुटला. अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान. स्मशानभूमीजवळील रस्ता खचला असून छोटा बंधारा फुटलाय. कासेगाव येळापूर दरम्यान रायगड लगत असणाऱ्या पुलाजवळील संरक्षण कठड्याचा भराव वाहून गेला. गोंदिया जिल्ह्यात बोनससाठी निधी आला. 1.5 लाख शेतकऱ्यांना दिलासा. 6 महिन्यांपासून प्रतीक्षा होती. बुधवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा.
वर्धा जिल्ह्यात पीक विम्याला सर्व्हरचा खोडा, पोर्टल बंद असल्यामुळे नोंदणी होईना, मुदत वाढवण्याची शेतकऱ्यांची मागणी. श्री विठ्ठल रुक्मिणी दर्शनासाठी आज टोकन प्रणालीची चाचणी, मंदिर समितीच्या संकेतस्थळावर नोंदणी करण्याचे आवाहन. शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसाच्या आत उच्चस्तरीय समिती, अखेर बच्चू कडूंचे अन्नत्याग आंदोलन मागे. शेतकरी कर्जमाफी आणि दिव्यांगांच्या मानधनवाढीसाठी 15 दिवसात समिती स्थापन होणार, उदय सामंत यांची घोषणा. सोन्याने रचला दरवाढीचा नवीन इतिहास, युद्धाच्या भीतीने किमती भडकल्या, सर्वसामान्यांची चिंता वाढवली, आता जुन्या दागिन्यांवर आहे भिस्त. शेतकरी अनुदान घोटाळ्यातील दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई होणार, पालकमंत्री पंकजा मुंडे यांचं आश्वासन. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हा नियोजन समितीची बैठक. फळपीक विम्यात यंदा जिओ टॅगिंग सक्तीचे, मुदतवाढीसाठी केंद्राला प्रस्ताव, गैरप्रकार रोखणार. फळपीक विमा योजनेतील गैरप्रकार रोखण्यासाठी जिओ टॅगिंग यंदा सक्तीने वापरले जाणार आहे. तसेच फळबागाचे क्षेत्र ई पीक पाहणीशी न जुळल्यास विमा अर्ज रद्द केला जाणार आहे. यवतमाळ जिल्ह्यात 7,000वर विहिरींच्या कामाला ब्रेक लागला. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून जिल्ह्यात 19,798 सिंचन विहिरींना प्रशासकीय मान्यता मिळाली होती. यातून आतापर्यंत केवळ 2,310 विहिरींचे काम पूर्णत्वास आले आहे. भंडारा जिल्ह्यात मका खरेदी केंद्राकडे शेतकऱ्यांची पाठ, कृषी विभागाचे प्रोत्साहन तरी शून्य प्रतिसाद, अनुत्साहामुळे चारही केंद्रे बंद. गडचिरोली जिल्ह्यात अवकाळीचा शेतकऱ्यांना 8 कोटींचा फटका, एप्रिल मे महिना घातक ठरला. जिल्हाभरातील 6,137 शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मध्य प्रदेश सरकारची अखेर मूग खरेदीची घोषणा, गुरुवारपासून नोंदणी, जुलैमध्ये प्रत्यक्ष खरेदीला सुरुवात. कर्ज थकल्याने बँकांचा पीक कर्जाला नकार, सरकारकडून कर्जमाफी दिली जाईल या आशेवर शेतकरी निश्चिंत होते. मागील 2 वर्षात आलेल्या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी आर्थिक अडचणीत सापडले, बँकाही वसुलीसाठी तगादा लावत आहेत. शेतकऱ्यांची थट्टा, 30 तासातच भरा विमा, सरकारकडून 8 फळपिकांना विमा योजना, संत्रा, पेरू, लिंबू आणि द्राक्षाचा विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.